नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपली पिल्लं घ्यायला तलोजा MIDC आमच्याच इकडे आहे. तर आपली पिल्लं नेण्यासाठी आलेले आहेत. तर त्या पिल्लांना कंप्लीट 28 दिवस झालेले आहेत. तर आपण आता कशा प्रकारे पिल्लं बॉक्समध्ये भरतो, कसं आपलं खोकं वगैरे त्याच्या कोर्सुलून THची फवारणी वगैरे करून कशा प्रकारे आपण पिल्ले ट्रान्सपोर्टसाठी देतो आहे, तर चला तुम्हाला कशा प्रकारे दाखवतो करतो ते मी. तर बघा, ही पिल्लं तुम्ही पाहू शकता किती ॲक्टिव्ह पिल्लं आहेत. तिथे सध्या अंधार आहे, दिसत नाही आहे जास्त. तर अशी आपली 50च्या आसपास पिल्लं आहेत. तर ही पिल्लं आपण आता बॉक्समध्ये भरून देणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती ॲक्टिव्ह अशी पिल्लं आहेत. ही बघा, खूप छान अशी पिल्लं आहेत सर्व. आपण त्यांना खाद्य पाणी वगैरे सर्व वेळच्या वेळी टाकत असतो. तर हीच पिल्लं आता आपण भरून देणार आहोत. इकडे बघा, हे बॉक्स आपण रेडी केलेले आहेत. प्रत्येक बॉक्सला आपण होल केलेले आहेत असे चांगल्या प्रकारे. तर असेच आपण होल केलेत व्यवस्थित. तर ह्या बॉक्समध्ये आपण पॅकिंग करून देणार आहोत. आणि तुम्ही पाहू शकता, हे स्प्रेमध्ये कोर्सुलिन TH आहे आणि ते पेपर. तर आपण पूर्ण खोक्यांना कोर्सुलिन THने डिसइन्फेक्ट करणार आहोत आणि अशा प्रकारे आपण पिल्लं त्याच्यामध्ये भरून देणार आहोत. तर तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे नंतर आपण पिल्लं भरणार आहोत. पिल्लं तुम्ही पाहू शकता, खूप छान असे ॲक्टिव्ह अशी पिल्लं आहेत सर्व. हे बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर अशीच पिल्लं वाढवून पाहिजे असतील 1 महिन्याची किंवा 15 दिवसाची, तर तुम्ही नक्कीच मला कॉल करा किंवा व्हॉट्सअपला मॅसेज करा. आपला पत्ता आहे मुक्काम नांदगाव, तालुका पनवेल, जिल्हा रायगड. जवळचे जे पिल्लं न्यायला येत असतील तर त्यांना चांगलं आहे. तर पिल्लांची क्वालिटी बघू शकता, 28 दिवस झालेत, एक नंबर क्वालिटी झालेली आहे. ओरिजिनल गावठी अशी पिल्लं आहेत. आपण चांगल्या प्रकारे ब्रूडिंग करतो, खाद्य गोदरेजचं वापरतो, स्टार्टर, प्री स्टार्टर. तर तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सर्व माहिती असेलच, पिल्लांची प्राईज आणि लोकेशन वगैरे असेल, तर तुम्ही ते चेक करा, नंतर आपल्यांना कॉल करा. तर अशा प्रकारे आपली पिल्लं असतात. तुम्ही पाहू शकता, पूर्ण ॲक्टिव्ह पिल्लं आहेत. आता सध्या व्हिडिओ काढतोय तर ते घाबरतायत. हे बघा, खूप छान अशी पिल्लं आहेत आपली.
तर हे बघा मित्रांनो, आपण पिल्लं भरलेली आहेत सर्व तीन खोक्यामध्ये. हे बघा, पिल्लं पाहू शकता तुम्ही, क्वालिटी बघा, एक नंबर आहे. ओरिजिनल गावठी अशी पिल्लं आहेत आपली. पिल्लांची क्वालिटी बघा, मस्त आहे हे. आणि आता आपण पॅक करून देणार आहोत. इथे असे तीन खोके भरलेत आणि छोटे छोटे गोंडूसुद्धा करून दिलेले आहेत इथे बघा. आता जास्त खोलून नाही दाखवत तुम्हाला, कारण की पिल्लं त्यातनं बाहेर होतील. हे बघा, मस्त आतमध्ये बसलेले आहेत. सुटसुटीत जागा अशी ठेवलेली आहे आपण. इथे सुद्धा आहे आपला. हे बघा, इथे सुद्धा पिल्लं आपले राहिलेले आहेत बसून मस्त. हे बघा. तर मित्रांनो, तुम्हाला जर पाहिजे असतील अशा प्रकारे पिल्लं, तर नक्कीच आपल्याला व्हॉट्सअपला किंवा कॉल करा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.